भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महानत्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव. माझे नाव जयदेव नामदेवजी भोयर आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. आमच्या कुटुंबात एकूण तेरा सदस्य आहेत आणि आम्ही सर्व एकत्रित राहतो. मार्गात येण्याआधी आम्ही फार दुःखी होतो. आमच्या कुटुंबावर बाहेर बाधेचा प्रकोप होता. मनावर आणि शरीरावर आघात करणारे मांत्रिक आणि तांत्रिक दुःख दूर व्हावे म्हणून आम्ही मांत्रिक व जाणत्याकडे जाऊ लागलो. खूप पूजा अर्चना करू लागलो. ते लोक जितके पैसे मागायचे तितके देत होतो. मात्र थोडे दिवस ओलांडले की तेच दुःख परत यायचे. याच दुःखामुळे माझ्या वडिलांचे अकस्मात निधन झाले. वडील तर स्वर्गवासी झाले, पण आमचे दुःख येथेच थांबले नाही, तर ते आणखी वाढले. आता घरातील एका सदस्याची प्रकृती सुधरली तर दुसऱ्याची बिघडायची, तो बरा झाला तर तिसऱ्याचा क्रमांक लागूनच असायचा. अशा प्रकारे आमच्या कुटुंबावर दुःखाचे वारे आणखी प्रखर होत होते. सुखाच्या वाटेचा शोध घेणे सुरू असता आम्हाला ताज मेहंदीचा मार्ग मिळाला. जवळपास सहा वर्ष आम्ही या मार्गी टिकून राहिलो, मात्र पुरेपूर लाभ आम्हाला येथे मिळाला नाही. आमचा मूळ व्यवसाय शेती आहे. जेव्हा शेतात पीक व्हायचं तर ते खूप दिसायचं, पण ते काढल्यावर कमी व्हायचं. या भूतबाधेमुळे आमची आर्थिक परिस्थिती सुद्धा खालावली होती. आता दुःखाचा भार खूप जास्त वाढत चाललेला होता. एकदा माझी आई आपल्या नातवांना घेऊन शेजारी असलेल्या एका घरी सहज बसायला जायची. काही लोक म्हणायचे की येथे नको बसत जा, कारण ते एका वैद्याचं, जाणत्याचं घर आहे. एकदा दुपारी बारा वाजताची वेळ होती. माझी आई त्यांच्या घरून आली आणि म्हणाली की छातीमध्ये कसं तरी वाटत आहे. मी तिला विचारलं तर ती म्हणाली की एक बाई त्यांच्या घरून निघाली आणि ती माझ्या समोर समोर आली, यामुळे ती खूप घाबरली होती. त्यानंतर दादानी तिला दवाखान्यात नेलं. डॉक्टरांनी सर्व ठीक आहे असे सांगितले व तिला घरी आणले. मात्र तो दिवस तिचा शेवटचा ठरला. ते दुःख काय असेल, ज्याला जन्म देणारे दोन सूर्य त्याच्या आयुष्यातून नेहमीकरिता मावळले, तेही या भूतबाधेमुळे. जीव कासाविसा झाला होता. आमचे दुःख येथे सुद्धा थांबले नाही. आतापर्यंत दुःख हे घरच्या सदस्यांवर होते, मात्र दुःखाचा घेराव वाढून पाळीव जनावरे सुद्धा यामध्ये जखडल्या गेली. आमच्या घरी दूध देणाऱ्या चार म्हशी होत्या. एका म्हशीने दूध देणे अजिबात बंदच केले.
त्यावेळेस ताजमेहंदीच्या सेवेत असताना आम्ही ते तीर्थ दिले तर ती लगेच दूध द्यायला लागली. मात्र येथे आम्हाला पूर्णपणे समाधान नव्हते. अचानक माझ्या पत्नीच्या अंगात भूत यायला लागले. मी तिला ताजमेहंदीच्या फोटो समोर बसविले. तिच्या अंगात मरण पावलेल्या माझ्या आईची प्रेत आत्मा आली होती. ते भूत सर्रास बोलायचं की माझा जीव घेणारा तोच वैध आहे, आणखी पाच व्यक्ती मरणार आहे. अशा प्रकारे माझ्या पत्नीची व दादाची प्रकृती बिघडत असायची. कधी सकाळी स्वयंपाक झाला, जेवण आटोपलं तर दुपारला अन्नामध्ये पाणी व भाजीमध्ये पण पूर्ण पाणी असायचं. सर्व बनवलेलं अन्न खराब व्हायचं. अशा दुःखाला बघून आमचं कुटुंब अगदी वैतागून गेलं होतं. ताजमेहंदीच्या मार्गात असूनही जीवनात सुख समाधाचा टिकाव नव्हता. हे सर्व घडत असताना आम्ही संपूर्ण कुटुंबाने घरी बसून विचार केला की आता कोणत्या मार्गाची वाटचाल करायची. सरते शेवटी परमात्मा एक या मार्गाची आठवण झाली व ठाम निर्णय घेण्यात आला की आपण हा मार्ग स्वीकारूया. आमच्या मुजबी या गावातील सेवक श्री खुशालजी तुमसरे यांना आम्ही परमात्मा एक मार्गाची रूपरेषा विचारली. त्यांच्यासोबत संध्याकाळी सहा वाजता गावशेजारी असलेल्या जाख या गावी मार्गदर्शक काकाजी श्री सुधाकरजी शहारे यांच्या घरी गेलो. त्यांनी आम्हाला मार्गात येण्याचे कारण विचारले. आम्ही घडलेला वरील सर्व प्रकार सविस्तरपणे त्यांना सांगितला. त्यांनी सांगितले की या मार्गात यायचे असेल तर कुटुंबाची एकता असायला हवी आणि घर पूर्णपणे स्वच्छ करायला लावले, ज्यामध्ये इतर देवांची फोटो, बाहेरील धागे, दोरे, गाडलेले लिंबू व इतर साफसफाई सांगून तीन दिवसांनी परत यायला सांगितले आणि आम्ही घरी वापस आलो. घरी असलेली ताजमेहंदीची फोटो बीड येथे दरबारात नेऊन दिली. बाकी सर्व देवांच्या फोटोंचे विसर्जन केले. तीन दिवसानंतर मार्गदर्शक काकजींनी आम्हाला तीन दिवसांचे साधे कार्य दिले. त्या तीन दिवसांच्या कार्यामध्येच आम्हाला पंचवीस टक्के आराम मिळाला आणि उर्वरित दुःख नाहीसे होत गेले. आज माझे संपूर्ण कुटुंब सुखी, समाधानी आणि आनंदी आहे. जर हा मार्ग नसता तर आमच्या कुटुंबात आणखी जीवहानी झाली असती. महान आहेत बाबा जुमदेवजी, ज्यांनी ही भगवत कृपा प्राप्त करून आमच्या सारख्या दुःखी कष्टी लोकांना वाटून दिली, ज्यामुळे कित्येक लोकांचे प्राण वाचले व सुंदर जीवन लाभले. त्यांच्या या कार्यासाठी मी खूप खूप आभारी आहो. आज याच भगवत कृपेमुळे आमच्या शेतीमध्ये भरपूर उत्पन्न निघते व तितकेच घरी येते.
आज आम्ही सर्व एकत्रित आहोत आणि शेवटपर्यंत अशीच महानत्यागी बाबा जुमदेवजींची कृपा आम्हावर राहो. बाबा जुमदेवजींनी दिलेल्या मानवधर्माच्या शिकवणीचे आजन्म पालन करण्याचा प्रयत्न करीन. मरीन किंवा जगीन जीवनात एकच भगवंत बाबा हनुमानजीला मानीन. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. namaskar. नाव जयदेव नामदेवजी भोयर. पता मुजबी पो बेला त जी भंडारा. मार्गदर्शक सुधाकरजी शहारे मु जाख. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा namaskar.